दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. या ठिकाणी बोर्डाचा अचानक मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला आहे. नियमात अचानक मोठा बदल. आज आपण पाहणार आहोत की राज्यात दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत. याबाबत आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षेच्या नियमांमध्ये आणखी काही मोठा बदल झालेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांना काय करायचं आहे याची पूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. राज्य दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत. यामध्ये आता बोर्डाने या परीक्षा खूपच सुरळीत आणि सुरळीत पार पडण्यासाठी आता कंबर कसलेली दिसत आहे. राज्यात दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये काही गैरप्रकार होताना प्रकरणं समोर आलेली आहेत. जवळपास आता बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा दरम्यान 115 मुलांवर कॉपी प्रकरणं आढळून आलेली आहेत. त्यामुळं आता यापुढे काही चूक होऊ नये यामुळे आता मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचीच माहिती आपण पाहणार आहोत. बोर्डाचा नवीन नियम जारी. राज्यातील बारावी बोर्डाची भौतिकशास्त्र पेपर बाबत एक मोठी अपडेट आणि धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. सगळ्यांना माहीत आहे की गोंदिया या ठिकाणी देवगिरी या भागामध्ये भौतिकशास्त्राचा पेपर हा आधीच विद्यार्थ्यांना मिळाला होता. यामुळे आता बोर्ड देखील सतर्क झाले आहे आणि केमिस्ट्रीचा पेपर हा उद्या आहे. त्याचप्रमाणे दहावी पेपर येणाऱ्या 21 तारखेला सुरू होणार आहे. याबाबत आता बोर्डाची मोठी अपडेट समोर येत आहे की रोड आणि या परीक्षा एकदम सुरळीत आणि गैरप्रकार रोखण्यासाठी आता एक कडक पाऊल उचलले आहे. बोर्डाने एक कडक निर्णय या ठिकाणी जारी केलेला आहे. परीक्षा दरम्यान गैरप्रकार रोखण्यासाठी आता बोर्डाने बैठे पथक आणि भरारी पथक यांची संख्या वाढवलेली आहे. तर बघा, या ठिकाणी बैठे पथक आणि भरारी पथकांची संख्या वाढलेली आहे. या संख्यामुळे आता विद्यार्थ्यांची परीक्षा ही आणखीन कडक होणार आहे. त्यामुळे आता प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात पहिले प्रत्येकाने भरारी पथक त्याची संख्या जास्त असणार आहे. या पेपर दरम्यान काही सेंटरवर कॉपी प्रकरण झाले. ज्या सेंटरवर कॉपी प्रकरण झाले त्या ठिकाणी लगेच बोर्डाने सरमिसळ पद्धत राबलेली आहे. म्हणजे दुसऱ्या कॉलेजचे विद्यार्थी, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक ही अदलाबदली झालेली आहे. त्यामुळे डोळ्याचा हा सतर्कतेचा निर्णय आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी दिनांक 11 फेब्रुवारी ते 18 मार्च 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. परीक्षेच्या वेळी कॉपीचे गैरप्रकार होऊ नये व त्यावर प्रभावी नियंत्रण असावे यासाठी जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा दक्षता समिती धुळे जितेंद्र पापळकर यांनी धुळे जिल्ह्यात 23 भरारी पथक नियुक्ती केलेले आहेत.
तर भरारी पथकांची नियुक्ती या ठिकाणी जास्तीचीच राहणार आहे. जिल्हाधिकारी पापळकर यांनी आदेशात म्हणले की, परीक्षा केंद्रावरील नियुक्त भरारी पथकातील अधिकाऱ्यांनी आपल्या अधीनस्थ अधिकारी व कर्मचारी यांना सोबत घेऊन दिलेल्या परीक्षा केंद्रांना भेट देण्यात यावी. परीक्षा केंद्रावर गैरप्रकार आढळल्यास मंडळाच्या नियमानुसार कॉपी केसची कारवाई करण्यात यावी. तसेच या भरारी पथकाचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयातील उपजिल्हाधिकारी, तहसीलदार तसेच जिल्हा परिषदेतील उपमुख्य कार्यकारी दर्जाचे अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली असून प्रत्येक पथकास वेगवेगळ्या पेपरच्या वेळी वेगवेगळे केंद्र देण्यात आलेले आहे. प्रत्येक पेपरच्या वेळेस वेगवेगळे केंद्र हे राहणार आहे. परीक्षेसाठी शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयात नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. कॉपी केस असल्यास परीक्षा नियंत्रण कक्षात जे. आर. कुवर, कनिष्ठ प्रशासकीय अधिकारी, शिक्षणाधिकारी, माध्यमिक कार्यालय, जिल्हा परिषद. केंद्र भेटीचा अहवाल केंद्रांना परीक्षा मंडळाकडून पुरविण्यात आलेल्या अभिप्राय पुस्तिकेतून प्राप्त करून भरण्यात यावा. मूळ शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयात सादर करावे, असे आदेश नमूद केले आहे. तर बघा, या ठिकाणी दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये भरारी पथक आणि बैठक पथकांची नेमणूक ही जास्तीची करण्यात आलेली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आता कडक वातावरण या ठिकाणी झालेले आहे. विद्यार्थ्यांना पेपर सुरू होण्याच्या अगोदरच बैठक पथक येणार आहे आणि भरारी पथक हे पेपर सुरू झाल्यावर 10 ते 20 मिनिटांमध्ये या ठिकाणी परीक्षे केंद्रामध्ये दाखल होणार आहे. त्यामुळे आता दहावी बारावी विद्यार्थ्यांची चिंता या ठिकाणी वाढलेली आहे. तर बघा, या ठिकाणी मित्रांनो, परीक्षा दरम्यान गैरप्रकार रोखण्यासाठी बोर्डाने बैठक पथक आणि भरारी पथक यांची संख्या वाढल्यामुळे बोर्डाचे पेपर हे अधिकच कडक झालेले आहे. तर मित्रांनो, ही होती न्यूज. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा, म्हणजे की आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट येत राहतात.